नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि मी पण खूप छान आणि मजेत आहे. तर फ्रेंड्स, काल होती माघ शुद्ध जया एकादशी. तर काल सर्वांचा उपवास होता, तर म्हणजेच एकादशी होती. तर हे माघ शुद्ध एकादशी पण खूप मोठी असते, म्हणजेच आषाढी, कार्तिकी आणि माघ शुद्ध एकादशी हे तीन एकादशी मोठ्या मानल्या जातात. तर त्यामुळं घरातल्यांचं सगळ्यांचंच म्हणजे सगळ्यांचीच एकादशी असते. तर बघा, काल भगर खूप उरला होता, म्हणजेच सासूबाई सासरे मंदिरामध्येच फराळ करून आले, त्यामुळे खूप भगर उरला होता. मग मी पण काय केलं की सकाळी कसं फेकून पण नाही देऊ वाटत एवढा भगर, मग त्याला मस्त असं थोडंसं कोथिंबीर वगैरे टाकले आणि त्यामध्ये तीळ वगैरे टाकून छान असे आप्पे बनवले. तर सगळे चमचमीत म्हणून मुलांनी खाल्ले आणि त्यानंतर थोडेसे पोहे पण केलेले. आणि त्यानंतर बघा, आम्ही ते फायनली आता सकाळी एकादशी म्हणजेच काल एकादशी होती आणि आज बार्शीचं मंदिरामध्ये जेवण असतं, म्हणजे पंगत असते, प्रत्येकजण पंगत देतात. तर त्यामुळे आम्ही घरातून लवकर आवरून निघलो होतो, तरी पण आम्हाला सकाळी निघायला म्हणजेच दहा साडेदहा वाजले असतील, कारण सगळं घरचं आवरून घरातले सगळे अगोदर स पुढं जातात मंदिरामध्ये तिथे सेवा करण्यासाठी. त्यानंतर मग आमचं सगळं घरी आवरून मुलांचं तर मग निघायला वेळच होतो. आणि बघा, इथे चालत चालत आल्यानंतर मल्हार इथे काय शांत बसतच नव्हता, कारण त्याच्या रस्त्याने इथून तिथून मस्तीच होती, कारण की त्याला झोका बघितल्यानंतर खेळायचाच असतो म्हणून तो ऐकतच नव्हता. मग ताईनं फायनली थोडंसं झोका खेळवून घेऊन आली.
फायनली मल्हार ऐकत नाहीये, त्यामुळं त्याला उचलून घ्यावं लागलं झोक्यावरून उतरून जबरदस्ती, कारण त्याला एकदा झोक्यावरती बसल्यानंतर खाली उतरावं असं वाटत नाही. तर बघा किती मस्ती करतोय हा मल्हार. झोका खेळायचं का रे?
गार्डन गार्डन
<laughs> गार्डन मध्ये जायचं त्याला.
तर फायनली बघा, आता आम्ही मंदिराजवळ पोहोचलो आहोत. तर चला आता मंदिरामध्ये जाऊया आणि छान असं विठुरायांचं दर्शन घेऊया. तर चला, खूप खूप छान भजन चालू होतं तिथे आणि भजनी मंडळी खूप छान भजन करत होते. मग त्यानंतर आम्ही पण गेलो आतमध्ये आणि बघा इथे मल्हार इथे दर्शन घेत आहे विठुरायांचं, माऊलींचं आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांचं, आणि ताईनंसुद्धा घेतले आहे आणि मी के घेतले पण माझं काही व्हिडिओ शूट झाला नाही. आणि त्यानंतर बघा इथे नेमकं आम्ही पोहोचल्यानंतरच इथे नैवेद्य दाखवत होते सर्व देवतांना दीदी. तर या दीदींची आज पंगत होती, म्हणजेच काल एकादशी होती. तर कालच्या एकादशीचा फराळ आणि आजचं जेवण म्हणजेच आजची जे पंगत आहे बार्शीची ते ह्या दीदींची होती. म्हणजे दीदींचे पप्पा आले नाही तर थोडं कामानिमित्त बाहेर गेले होते, त्यामुळं तर सर्व जबाबदारी इथे दीदीकडेच होती. मग दीदीची ते सर्व करत होती. सकाळी वगैरे लवकर जाऊन अभिषेक वगैरे केले दीदीने कारण ते काय शूट घेणं एवढं शक्य झालं नाही, कारण आम्ही खूप लेट गेलो आहोत. तर दीदी खूप लवकर गेलेली आणि त्यानंतर आम्ही सुद्धा इथे बसलो आहोत भजन करत. आणि कृष्ण मल्हारसुद्धा इथे बघा मोठ्या पप्पांसोबत छान असं भजन करत आहेत. त्यानंतर भजन झाल्यानंतर इथे आरतीला सुरुवात झालेली आहे आणि दीदीने आरती घेतलेली आहे. सर्व भजनेकरी मंडळी इथे किती छान पाऊल खेळत आरती करत आहेत आणि खूप छान वाटत होतं. जसं की पंढरपुरामध्ये जसं पाऊल खेळतात त्याच पद्धतीने खूप छान वातावरण होतं आणि खूप छान वाटत होतं. जेव्हा टाळ वीणा मृदंगाचा गजर होतो तेव्हा खूप छान वाटतं आणि खरंच मन प्रसन्न वाटतं. कुठेतरी असं मंदिराच्या बाहेर यावं असं वाटतच नाही. आणि खूप छान पद्धतीने इथे आरती वगैरे झाली आणि त्यानंतर इथे पंढरपुरामध्ये जसं की फुगडी घालतात त्या पद्धतीने इथे आरती झाल्यानंतर इथे फुगडी घातली. इथे बघा समृद्धीने आणि श्रद्धाने घातली. आणि त्यानंतर इथे पवार काकी आणि दुसऱ्या काकी पण होत्या, त्यांनी पण इथे फुगडी घातलेली आहे आणि खूप छान पद्धतीने इथे फुगडी सगळ्यांची झाली खेळून. सर्व भजनेकरी मंडळींची आता इथे पंगत बसलेली आहे जेवणासाठी. तर आता जेवणाच्या आधी इथे सर्व जेवण वाढून झाल्यानंतर इथे बघा दीदीचे पप्पा आले नाहीत, त्यामुळं दीदींचाच इथे सत्कार करत आहेत. दीदींच्या आजोबांची पुण्यतिथी असते, तर त्यांच्या आजोबांच्या पुण्यतिथीनिमित्ताने आज इथे पंगत दिली आहे भजनेकरी मंडळींना. तर त्याबद्दल इथे दीदींचा इथे बघा नारळ आणि श्रीफळ देऊन इथे राऊत काकी इथे सत्कार करत आहेत दीदींचा. आज पंक्तीमध्ये जेवणासाठी खूप मज्जा आली, कारण की आज खूप सारे असे पदार्थ होते जेवणासाठी, जसे की डाळ भात भाजी आणि पापड लोणचं आणि स्वीट म्हणजे शिरा होता आणि भजे पण होते, म्हणजे भजी म्हणतात काही जण. आणि खूप छान आज पोट भरलं. तर प्रत्येक बारशी दिवशी असंच जेवण असतं लोणचं पापडपासून आणि खूप छान पद्धतीने ते जेवण बनवलं जातं आणि खूप छान पद्धतीने वाढलंसुद्धा जातं. इथे प्लेटमध्ये तुम्हाला जिलेबी दिसत असेल, कारण की कोणीतरी घेऊन आलं असेल, मला पण माहिती नाही, कारण ज्याची इच्छा असेल त्याने इथे स्वीट म्हणून प्रसाद म्हणून इथे घेऊन येतात. तर आता इथे दीदींचा सत्कार वगैरे झाला आणि दीदीने इथे पाणी वगैरे फिरवलं पंक्तीला आणि त्यानंतर मी दीदीची इथे पत्रवाळी घेऊन बसलेली दीदीची वाट बघत आणि दीदी पण आली माझ्या बाजूला आणि जेवणासाठी. तर आता मस्त असं आम्ही इथे जेवण घे करत आहोत. म्हणजेच आज महाप्रसाद आहे, तर महाप्रसाद घेतलाच पाहिजे आज बारशीचा. आता आमचं जेवण वगैरे झालं. त्यानंतर इथे जीजू वगैरे सर्वजण वाढून वगैरे जीजू, सासरेबुवा, सासूबाई हे फायनली लास्टला बसलेले आहेत आणि आम्ही अगोदरच पहिल्या पहिल्या पंक्तीमध्ये जेवण घेतलो. आणि त्यानंतर बघा इथे मुलं काय ऐकत नव्हते, मुलं बघा कसे खेळत आहेत. मला कृष्ण ते खूप मस्ती करत होते, त्यांना खूप छान वाटत होतं मंदिरामध्ये खेळायला मोकळं. आणि त्यानंतर आम्ही जेवल्यानंतर इथे नंतर पुन्हा एकदा येऊन इथे विठुरायांचं सर्व देवतांचं इथे दर्शन घेतलं.
आता घरी जायचं आहे तर मुलं काय ऐकत नव्हते घरी जाण्यासाठी, कारण त्यांना इथंच राहावं असं वाटत होतं, कारण मोकळ्या मंदिरामध्ये त्यांना खूप आवडतं खेळण्यासाठी. आणि म्हटलं चला आता लवकर जाऊया. आणि दीदीला पण घरी यायचं होतं, कारण दीदी खूप थकलेली होती सकाळपासून, बिचारी खूप लवकर आलेली. तर चला म्हटलं दीदीला घेऊन लवकर घरी जाऊया, कारण दीदीचे पप्पा जे आहेत ते आमच्या गावचे आहेत, म्हणजेच आमचे खूप जवळचे रिलेटिव्ज आहेत. त्यामुळे ते इतक्या लांबून येऊन सुद्धा ह्या मंदिरामध्ये इथे पंगत देतात, तर खूप छान वाटतं. आणि त्यांची मम्मी पण आलेली दीदींची, पण मम्मीला काहीतरी काम आलं तर त्यामुळे त्यांना लवकर जावं लागलं घरी. तर अभिषेक वगैरे करून ते लवकर गेले सकाळी आणि दीदी एकटीच राहिल्या मागे. तर चला आता दीदीला घेऊन जायचं, तर मुलं काय ऐकत नाहीत बघा, मुलं किती त्रास देत आहेत. इतकं ऊन झालेलं आहे, एकतर दोन वाजलेले आहेत, तरी मुलांचा काय पत्ता नाही ऐकायचा, कारण त्याला घसरगुंडी खेळायची म्हणजे खेळायचीच असते. तर तर चला फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ एवढाच होता. जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.